तर बघा काय बातमी आहे राज्यातील इयत्ता दुसरी ते पाचवीच्या वर्गातील विद्यार्थ्यांची अध्ययन क्षमता वाढवण्यासाठी निपुण महाराष्ट्र अभियान राबवण्यात येणार आहे या अंतर्गत कृती कार्यक्रमाच्या अंमलबजावणी शाळांना तीस जूनपर्यंत करावी लागणार असून भाषा आणि गणित या विषयासाठीच्या क्षमता साध्य करण्यासाठी उपाययोजना कराव्या लागणार आहेत शालेय शिक्षण विभागाने याबाबतचा शासनाने प्रसिद्ध केला राष्ट्रीय शिक्षण धोरणानुसार प्राथमिक स्तरावर सन दोन हजार सव्वीस सत्तावीसपर्यंत पर्यंत पायाभूत भाषिक व गणितीय कौशल्य प्राप्त करण्याचा सर्वोच्च प्राधान्य देण्यात आलं आहे प्राथमिक शाळांमध्ये पायाभूत साक्षरता आणि संकल्प साध्य करणे ही सर्वोच्च प्राथमिकता आहे मूलभूत पातळीवरील वाचन लेखन आणि अंकगणित याचे अध्ययन विद्यार्थ्यांनी व्यवस्थित करणे आवश्यक ठरणार आहे अभियानात विद्यार्थी पालक शाळा शिक्षक समाज आणि शासकीय यंत्रणेद्वारे समन्वयाने पुढाकार घेऊन राज्यातील सर्व विद्यार्थ्यांच्या भावी शिक्षणाचा पाया मजबूत करणं गरजेचं असल्याचं नमूद करण्यात आलं आहे निपुण महाराष्ट्र अभियानाअंतर्गत येता दुसरी ते पाचवीच्या शंभर टक्के विद्यार्थ्यांना शंभर टक्के अध्ययन क्षमता प्राप्त करणं अपेक्षित आहे त्यासाठीचा कृती कार्यक्रम स्वयंअर्थसाहित्य आणि विना अनुदानित शाळा तुकड्या व्यतिरिक्त राज्यातील सर्व व्यवस्थापनाच्या स्वयं माध्यमाच्या शाळा लागू करण्यात आलेल्या आहे नियंत्रणा बऱ्याल कारणाचा विचार करून दुसरी ते पाचवीच्या वर्गातील किमान पंच्याहत्तर टक्के विद्यार्थी पंच्याहत्तर टक्के विद्यार्थ्यांनी कृती कार्यक्रमांतर्गत अपेक्षित अध्ययन क्षमता प्राप्त करण्याचे ध्येय अभियानात ठेवण्यात आले आहे सहावी ते आठवीच्या विद्यार्थ्यांना ऐच्छिक स्वरूपात यात सहभागी होता येईल विद्यार्थ्यांना ठरवून दिलेल्या कौशल्यामधील अपेक्षित अध्ययन क्षमता प्राप्त असल्याची पडताळणी करण्यात येणाऱ्या उपक्रमाच्या कालावधीत उन्हाळी सुटी येत आहे त्यामुळे अध्ययनात मागे असणाऱ्या तसेच अपेक्षित अध्ययन क्षमता साध्य केल्या मुलांसाठी शिक्षकांनी विविध ऑनलाईन ऑफलाईन मार्गांनी संपर्कात राहून अध्ययनाचे सातत्य राखण्याचे नियोजन करण्याचे निर्देश देण्यात आले आहेत कृती कार्यक्रम सुरू झाल्यानंतर शिक्षकांनी वर्गातील विद्यार्थ्यांचं मूल्यमापन करून अपेक्षित विद्यार्थ्यांनी या कृती कार्यक्रमासाठी अपेक्षित क्षमता प्राप्त केल्यानंतरच विद्या समीक्षा केंद्राच्या माध्यमातून संकेतस्थळावर कृती कार्यक्रम उद्दिष्ट साध्य झाल्याचे घोषित करावं लागणार आहे शिक्षकांनी स्वतः कृती कार्यक्रमासाठी अपेक्षित अध्ययनस्तर प्राप्त म्हणून घोषित केलेल्या प्रत्येक वर्गाला पर्यवेक्ष यंत्रणामार्फत त्वरित भेट देऊन विद्यार्थी शिक्षक आणि शाळेचे कौतुक करण्यात येणार आहे असं नमूद करण्यात आलं आहे तर बघा अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजल्याच्या व्हिडिओसुद्धा असेल लाईक करा शेकाला विसरू नका धन्यवाद